हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? बरं आहेत का? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. मग झालं का सगळ्यांचे जेवण वगैरे? झाले असतील, आमचे पण झाले. बरे आहेत का सगळे? दर्शन झोपत नव्हता बरं का, आणि ते आता झोपलाय. तर पूजानं दर्शनला एक अंगाई म्हणून दावली, म्हणजे असं अंगाई म्हणल्यावरती दर्शन डायरेक्ट झोपलाय. तो का झोपलाय, तो खरं खरंच झोपलाय. तर मग कुठली अंगाई पूजा म्हणली की तुम्ही प्रत्यक्षात बघाच आता. मग झोपलाय ते. पूजा दर्शन झोपायसाठी गाणं ती म्हणली की तुम्हाला डायरेक्ट म्हणून वाजवून धावतोय डायरेक्ट. हा म्हण ग पूजा.
आता इथं आम्ही गाण्याची प्रॅक्टिस पण करत होतो, तेवढ्यात पोरं शाळेत आणली ना, अभ्यास करत करतच दर्शन झोपायचं म्हणत होता, रडत होता.
कोय कोय करायला लागला. हा, तर मग दर्शनावरतीच गाणं डायरेक्ट
तर अंगाई घेतच म्हणली मी, माझं रडत
येडा माई का. हा, माझं रडतं बाळताना.
माझं रडत बाळतान त्याला गाते गोड गाण, माझं रडत बाळतान त्याला गाते गोड गाण, पाळण्यात घालून त्याला गाते अंगाई ग. आ आ हो येडा माई ग, आ आ हो येडा माई ग. गोरपान गोजिरवान दर्शी त्याच नाव, पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्याव. गोरपान गोजिरवान दर्शी त्याच नाव, पाहता क्षणी वाटे उचलून या घ्याव. अगं उंची पोळत तरी अनवाणी खेळत, अगं उंची पोळत तरी अनवाणी खेळत, लुडू लुडू करून त्यानं गाठली अंगाई ग, लुडू लुडू करून त्यानं गाठली अंबराई ग. आ आ हो येडा माई ग, आ आ हो येडा माई ग. जवळ असून येडू का ग तू फसवती, झोपेत बाळाला गालात हसवती. जवळ असून येडू का ग तू फसवती, झोपेत बाळाला गालात हसवती.
वाणी एकी चिमुकल्याला भेट देती, वाऱ्यावाणी एकी चिमुकल्याला भेट देती, हलवून झोका कशी डोंगराला जाई ग. आ आ हो येडा माई ग. आ आ हो येडा माई ग. खेळत खेळत बाळ गेलं येरमाळ्यात, झुलविलं येडून पदराच्या पाळण्यात. हे खेळत खेळत बाल गेलं येरमाळ्यात, झुलविलं येडून पदराच्या पाळण्यात. गुणवान दिनाची प्रतीक्षाच्या मनाची, गुणवान दिनाची प्रतीक्षाच्या मनाची, धरली सपोटी साथ आनंदी गाई ग. आ आ हो येडा माई ग. आ आ हो येडा माई ग. माझं रडत बाळतान त्याला गाते गोड गाण, माझं रडत बाळतान त्याला गाते रोज गाण, पाण्यात घालून त्याला गाते मी अंगाई ग.
माझं रडत बाळतान.
आ आ हो येडा माई ग. आ आ हो येडा माई ग. आ आ हो येडा माई ग.
आता ती बिगर वाजवता म्हणत होती तेव्हा दर्शन झोपला, पण म्हणलं आपण वाजवूनच म्हणू, उठतोय का बघू, पण उठला नाही, झोपलाय. <laughs> तर पूजन गायला अंगाई गीत कसं वाटलं मित्रांनो नक्की सांगा.
भेट
<laughs> म्हणजे पूजाला गाणं शिकवायचं चालू आहे बरं का, पण पूजा म्हणते बऱ्यापैकी चालू आहे, म्हणजे प्रॅक्टिसच चालू आहे म्हणायची, जी गाणं म्हणायचं आहे का नाही.
होय, ते आता मध्ये मध्ये जरा गॅपच घेतला होता,
हां, गॅप असल्यावर विसरतं का?
विसरत नाही, पण जी धाडस निर्माण झाली असेल ती बी तेवढं जात, पुढं पुढं जातच नाही.
हां, विसर नाही पडला पाहिजे कलीमध्ये. अजून एखादं म्हणून तो आपल्या फॅमिलीसाठी म्हणा आज. हां, आज आपल्या व्लॉगच्या चॅनलवर गाणं आहे. हां
न बघता येत नाही, ते जरी आलं तर का नाही असं जातंय डोक्यावर नाही.
हां,
किती जरी पाठ असलं का नाही, एकटं म्हणत जरी अख्खं पूर्ण गाणं म्हणलं ना, पण असं पुढं म्हणताना कॅमेऱ्यासमोर म्हणताना ह्यांना म्हणून दाखवताना सगळं ध्यानातनच जात.
आवाज कमी आहे क्यूबचा, पडेल तसा.
आता पोरगं मांडीवर
थांबा मी वाढवतो. बघ बरं. हां
मगाशी पाहिजे होता एवढा.
हां, कोणची म्हणते?
ती म्हणते का?
हा.
हा, तर मंडळी, अजून एक गाणं पूजा म्हणून धावते आपल्याला. बघूया कोणचं म्हणते ती. म्हणून.
आता हे गाणं माझं पाठ आहे बरं का, पण बघू आता व्हिडिओ करताना काय होते.
हा.
मागं फिगं म्हण चाललं.
नाही, मागं नको.
नाही. मग मला गपच बसावं लागेल.
हा, तूच म्हण. गप नाही बसायचं, म्हणत राहायचं थोडं थांबून. म्हण हा.
कशाच काय बाई घेऊन बसलात कुडीन कायाच, कशाच काय बाई घेऊन बसलात कुडीन कायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, येडूच्या पायाच पैंजण येडूच्या पायाच, येडूच्या पायाच पैंजण येडूच्या पायाच.
पुढे बघा.
जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून. जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून. चैती पुनवाला पालखीत बसून संगच जायाचं, चैती पुनवाला पालखीत बसून संगच जायाचं, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, येडूच्या पायाच पैंजण येडूच्या पायाच, येडूच्या पायाच पैंजण येडूच्या पायाच. चांदीचं तोड मासोळ्या जोड सोन्याचं शिंपल, हिरा झळकतो पैंजणी तसंच नशीब चमकल. चांदीचं तोड मासोळ्या जोड शिंपल, हिरा झळकतो पैंजणी तसंच नशीब चमकल. ठरवलं मी आता जिंदगी भर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगी भर तुझ्या पायात राहायचं, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, येडूच्या पायात पैंजण येडूच्या पायात, येडूच्या पायात पैंजण येडूच्या पायात. सुखात नाही फुलात राहीन किती दौलात, घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात. सुखात नाही फुलात राहीन किती बी डौलात, घडोघडी माय होईल.
दर्शन तुझ्याच पावलाच, महेश विष्णू चंदन आणि गुण तुझाच गायाच, महेश विष्णू चंदन आणि गुण तुझाच गायाच. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, येडूच्या पायाच पैंजण येडूच्या पायाच, येडूच्या पायाच पैंजण येडूच्या पायाच. कशाच काय बाय घेऊन बसला कुडीन कायाच, कशाच काय बाय घेऊन बसला कुडीन कायाच. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच.
क्या बात आहे, वा वा, लाजवाब लाजवाब, मस्त मस्त. म्हणजे काहीतरी शिकवलेला उपयोग व्हायला लागलाय म्हणायचं हळूहळू, आहे का नाही? यायला लागलंय बरं का, हळूहळू सुधारणा चालू आहे. अजून म्हणायची काय इच्छा आहे का एखादं काय?
नाही आता बस.
दमली का काय?
मग
होय. बरोबर मंडळी,
माग म्हणायला कोण नाही. काय होतं, आर्गन वाजवलं ना जरा गळ्याचं ताण ते होतं, पण आपणच म्हणायचं आपणच माग म्हणायचं म्हणलं तसं.
हां. तर मंडळी, पूजा म्हणाले गाणं कसं वाटलं तुम्हाला? नक्कीच आवडलं तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि येणाऱ्या आता घटस्थापनेच्या नवरात्रीची तयारी चालू आहे पूजेची, गाणं म्हणणार आहे ते नवरात्रीमध्ये, आहे का नाही? चला मग भेटूया पुढच्या वेळेमध्ये. बाय.